नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अंगात मध्ये देवी देवतेचा संचार यायला लागल्यानंतर त्याची पाळणूक करणं फार गरजेचं असतं आणि या पाळणुकीमध्ये सूतक असणाऱ्या घरामधील काही खाऊ नये, बाळंतिणीचा विटाळ पाळणं आणि जो महिन्याच्या महिन्याला जो मासिक पिरियड येतो स्त्रीला, मासिक पाळी म्हणलं जातं, अशा वेळेला ज्या व्यक्तीला मासिक पिरियड झालेला आहे त्या व्यक्तीचा स्पर्श आणि त्या व्यक्तीनं बनवलेलं अन्न हे ज्याच्या अंगामध्ये संचार येतोय त्यानं ग्रहण करायचं नसतं. आता पूर्वीच्या काळापासून ह्या गोष्टी प्रचलित आहेत, पाळल्या जातात. फार पूर्वीच्या काळात ग्रामीण भागामध्ये बरेच दिवस ह्या गोष्टी पाळल्या जायच्या. ज्या व्यक्तीला पिरियड झालेला आहे त्या व्यक्तीला 5-6 दिवस काही काम करून दिलं जायचं नाही, एका बाजूला बसवून ठेवलं जायचं. आणि साहजिकच अशा वेळेला जे संचार पाळतायत त्यांना ते सोपं होऊन जायचं. किंवा घरामध्ये अनेक माणसं असायची, घर मोठं असायचं, देवघर सेपरेट असायचं, अशा वेळेला sancharachi palnuk करणं शक्य व्हायचं, अगदी सहज शक्य होत होतं. परंतु हल्लीच्या काळामध्ये अनेक लोकांच्या पुढे ह्या समस्या येत आहेत की छोटं घर आहे, अगदी शहरामध्ये जर तुम्ही गेलात तर अगदी 10 बाय 10च्या खोलीमध्ये 4, 5, 10 लोक सुद्धा राहत असतात. छोटं घर असतं, देवघर सेपरेट नसतं, कुठून करायचं? या लोकसंख्येच्यामुळं घरं छोटी झाली, जागा कमी पडायला लागल्या. त्याचबरोबर अनेक वेळेला एकत्र कुटुंब पद्धती नाही आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कसं व्हायचं, एका स्त्रीला पिरियड झालाय तर दुसरी स्त्री स्वयंपाक करायची. आता प्रश्न असा येतोय की घरामध्ये एकच स्त्री असते किंवा अगदी एक दोन जरी असल्या स्त्रिया घरामध्ये तरी देखील घर छोटं आहे, आजूबाजूला फिरताना एकमेकाचा स्पर्श होणारच होणार, घर छोटं आहे करणार काय? किंवा अनेक वेळेला असं आहे की पत्नीला पिरियड आला, तो होऊन जातो ना जातोय तो पण मुलींना येतोय, मुलींना होतोय ना होतोय तो पण घरात दुसरं कोण असेल तर होतोय. एकंदरच ही पाळणूक करणं अत्यंत त्रासाचं झालेलं आहे आणि ज्याच्या अंगामध्ये संचार येतोय अशा व्यक्तीला कुठंतरी अपराधीपणाची भावना निर्माण होत असते की आपण अध्यात्मामध्ये खूप मोठं पाप करतोय आणि त्यामुळं या भावनेपोटी त्या व्यक्तीला त्रास देखील व्हायला चालू होतात. अनेकांना असं वाटतं की आपला संचार आता निघून जातोय, अनेक वेळेला असं वाटतं की संचाराची शक्ती निर्माण कमी होत चाललेली आहे. आता हे सर्व करत असताना, या सर्वांचा विचार करत असताना हे सत्य आहे की आपण संचार असताना या गोष्टी पाळतोच. त्या पाळल्या पाहिजेत का नाही पाळल्या पाहिजेत हा वादाचा विषय आहे, तो आजच्या व्हिडिओचा विषय नाही. आजचा विषय काय आहे की आम्हाला पाळणूक करणं शक्य नाही. कधी कधी पत्नीला पिरियड आल्यानंतर पतीचा संचार असतो, अशा वेळेला घरी स्वयंपाक करणार कोण, त्याला कामावरती वेळेवर जायचं असतं. तरीही कितीही पाळणूक करण्याचा प्रयत्न केला तर घर छोटं आहे, शेवटी पत्नीला किचनमध्ये काम करावं लागतंय. म्हणजे एकंदरच हा फार मोठा पेच आणि फार मोठा प्रसंग ज्यांच्या शरीरामध्ये संचार होतोय अशा लोकांच्या समोर येत असतो. आणि अशा वेळेला यातून मार्ग काय, हा मार्ग या व्यक्तींना कळत नाहीये. उलट अनेक लोक त्यांना भीती घालतात, तुझी पाळणूक झालेली नाहीये त्यामुळे तुला त्रास चालू झालेला आहे. परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की सनातन सत्य हा चॅनल तुमच्या समस्यावरती काम करत असतो. घरच्या घरी तुमच्या समस्या सुटल्या पाहिजे, तुमच्या मनातील भीती गेलेली पाहिजे आणि तुम्ही निर्भय होऊन भक्ती केली पाहिजे. मी माझा व्हिडिओ कधीच व्ह्यूसाठी बनवत नाही. माझा व्हिडिओ मी तुमच्या समस्येसाठी बनवतो. किती लोक पाहतात किती पाहत नाहीत याचा विचार नाही करत. तर आज आपण या समस्येवरती उत्तर घेऊन आलोय. ज्यांना पिरियडमध्ये sancharachi palnuk जमत नाही, ज्यांना शक्य आहे अशा लोकांनी अवश्य ती पाळणूक करावी, माझं काहीच म्हणणं नाही. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक अत्यंत सोपा आणि सहज करू शकाल आणि शास्त्राला मान्य असणारा उपाय मी घेऊन आलोय. बंधू भगिनींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की जिथं अपवित्रपणा असतो तो अपवित्रपणा घालवण्यासाठी या दोन गोष्टी काम करत असतात आणि जबरदस्त कार्य करत असतात. या दोन गोष्टी म्हणजे गोमूत्र, देशी गाईचं गोमूत्र आणि तुळस जे आपण अंगणामध्ये लावतो ना, या दोन गोष्टी अशा आहेत. या दोन गोष्टी जिथं असतात तिथं कोणताही अपवित्रपणा राहत नाही. तुम्ही पाहिलं असेल, बालकाचा जन्म झाल्यापासून ते त्या व्यक्तीचा मृत्यू होईपर्यंत अगदी तोंडामध्ये घालण्यासाठी सुद्धा तुळस वापरली जाते, गोमूत्र वापरलं जातं. किंबहुना हिंदू धर्माचं कोणतंही कार्य या गोमूत्र आणि तुळशीच्या पत्राशिवाय अपूर्ण आहे.
आता ज्या वेळेला तुम्हाला ही पाळणूक करणं शक्य नाही त्यावेळेला मी अगदी धाडसानं सांगतोय, सर्व शास्त्राचा अभ्यास करून सांगतोय, हा शास्त्रीय तोडगा आहे. ज्या वेळेला तुम्हाला पिरियड झालेल्या व्यक्तीच्या हातचं, त्या व्यक्तीनं हातानं बनवलेलं जेवण खावंच लागणार आहे, पाणी प्यावंच लागणार आहे, त्यावेळेला तुम्ही ते बिनधास्त करू शकता. फक्त मी जे उपाय सांगतोय ते करा. पहिल्यांदा काय करायचं आहे, जेवायला बसल्यानंतर, म्हणजे आता पिरियडच्या हातचं अन्न आहे ते, तर आता काय करायचं, जेवायला बसल्यानंतर एक पान तुळशीचं आपल्या जेवणाच्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि त्या तुलसी मातेला विनंती करायची आहे की हे तुलसी मैया, माझं हे जेवण पूर्णपणे पवित्र करून टाक. ह्या तुलसीपत्रामध्ये इतकी शक्ती आहे की हे तुलसीपत्र जिथंही असेल तिथं कितीही अपवित्रपणा असू दे ते काढून टाकतं. म्हणजे जेवताना जेवणामध्ये एक तुळशीचं पान टाका, जेवण झाल्यानंतर ते पान खाऊन टाका. यानंतर या पिरियडच्या काळामध्ये सकाळी उठल्यानंतर एक तुळशीचं पान खा आणि थोडंसं, अगदी एखाद्यानं जास्त नाही पिऊ वाटणार, अगदी 2-3 थेंब सुद्धा आपण गोमूत्र पिऊ शकता. गोमूत्र सकाळी प्यायचं आहे उठल्यानंतर, तुळशीचं पान पण सकाळी खायचं आहे आणि जेवताना देखील ताटामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर कितीही पिरियडचं अन्न असू द्या, त्याचा दोष तुम्हाला लागणार नाही, हे शास्त्रानं सांगितलंय. ग्रहण काळाचा सुद्धा दोष लागू नये म्हणून अन्नामध्ये तुळशीपत्र टाकतात, प्रसादामध्ये देवाच्या देखील तुळशीपत्र टाकतात, गोमूत्र टाकतात. याचं कारण कळत न कळत जरी अपवित्रपणा आला असेल तर या तुळशीपत्रामुळं आणि गोमूत्रामुळं हे निघून जाईल. इतका साधा उपाय आहे, कसलीही काळजी करायची नाही. त्याचबरोबर हा जो पिरियडचा कालावधी आहे, मासिक पिरियडचा कालावधी आहे, त्यामध्ये जेवणामध्ये तर तुळशीपत्र टाकायचे, सकाळचं गोमूत्रही प्यायचं आहे. त्याचबरोबर आंघोळ करताना दररोज पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, आंघोळ करायची आहे. तुम्ही सदैव शुद्ध राहणार आहात, सदैव शुद्ध राहणार आहात. पिरियडच्या अन्नाचा दोष तुम्हाला लागणार नाही. मी हा उपाय त्या लोकांच्यासाठी सांगितलेला आहे ज्यांना पिरियड पाळणं शक्य नाही. आणि हे उपाय करत असताना अगदी निश्चिंत राहा, बिनधास्त राहा, डोक्यामध्ये कसलाही विचार आणू नका, अन्यथा विचार आणल्यानंतर सुद्धा आपणास त्रास व्हायला चालू होतं. त्यामुळे विचार देखील मनात आणू नका. हे शास्त्रसंमत आहे, शास्त्रानं सांगितलेलं आहे. हा उपाय करू शकता. तसेच अनेक लोकांना ध्यानधारणा योग शिबिराला यायचं होतं. आपलं डिसेंबर 2024 मधलं ध्यानधारणा योग शिबिर आहे रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी. जानेवारीमध्ये देखील शिबिर आहे. प्रत्येक महिन्यामध्ये आपण शिबिर घेतो. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोनवरती रजिस्ट्रेशन पूर्ण करा. तसेच अनेकांना आध्यात्मिक काही प्रॉब्लेम असतात, संचारासंदर्भात काही प्रॉब्लेम असतात, संचार मोकळा होत नाही, नाव सांगत नाही, त्रास देतोय वगैरे बरंच काय. अशा लोकांना जर मला भेटायला यायचं असेल किंवा काही समस्या विचारायच्या असतील तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण कॉन्टॅक्ट करणे. कमेंट्समध्ये कोणीही कमेंट टाकू नका की तुमचा पत्ता द्या, तुमचा फोन नंबर द्या. मी इथं व्हिडिओमध्ये दिलाय ना, वारंवार विचारू नका. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.